जय गजानन. डहाणू शेगाव पायवारी आजचा दिवस नववा आणि मी आता आहे तिडका ते सोयगाव या रोडवर, संभाजीनगर जिल्ह्यात येत आहे. संपूर्ण जंगलाचा प्रदेश आहे आणि तुम्ही बघू शकता या डोंगराच्या आडून मोठे मोठे डोंगर आहेत या ठिकाणी, पण इथले डोंगर हिरवेगार आहेत. हे एक याचं वैशिष्ट्य आहे. खूप मोठं जंगल आणि पिकांनी भरलेली शेतं आणि थंडगार हवा आणि शेतांमुळे आणि जंगलांमुळे इथे थंडी खूप जाणवते, म्हणून मी थंडीची सगळी जी वस्त्र असतात तरी परिधान केलेली आहेत. आपण पाहू शकता हा संपूर्ण निसर्ग, पक्ष्यांचा किलबिलाट, सूर्याचं आगमन डोंगराच्या आडून, तेही आपण चित्र रेखाटतो ना डोंगराच्या आडून सूर्य लहानपणी, तो खरोखरचा डोंगराच्या आडून सूर्य दिसतोय. या ठिकाणी हौद देखील आहे एक पिण्याचा पाण्याचा, शेतीतील हौद. ही संपूर्ण शेती आपण पाहू शकता. हा संपूर्ण भाग हा शेती भाग आहे आणि बरीच पिकं या ठिकाणी घेतली जातात. परंतु या ठिकाणी असलेला हा रोड जो आहे, हा रोड खूपच खराब रोड आहे. गेली 16 वर्ष आम्ही या रोडवरून प्रवास करतो, परंतु हा रोड काही सुधारला नाही. ईश्वराकडे प्रार्थना करतो, गजानन महाराजांकडे, ज्या लोकल अथॉरिटीज असतील त्या लक्ष देतील आणि माझ्यासारखे कित्येक जणं पायी जात असतील या रोडवरून, त्यांना सुख मिळावं, चालण्याचं सुख मिळावं अशी प्रार्थना करतो. एक नम्र विनंती, बाकी काहीच नाही. जय गजानन. मी नरेंद्र जोशी, वारकरी, डहाणू शेगाव पायीवारी. आजचा दिवस नववा.